मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, एक मैदान होतं आहे, भव्य दिव्य असं मैदान, सालाबादप्रमाणे श्री धर्मराज बीज उत्सव, श्री मायक्का यात्रा व श्री खंडोबा यात्रेनिमित्त मौजे येतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे एक भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतींचं मैदान होतं आहे. एक आदत एक बैलचं मैदान होणार आहे. शुक्रवार दिनांक म्हणजे आज तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मैदान होते भव्य दिव्य आज येतगाव या ठिकाणी. आणि या मैदानासाठी आकर्षक आकर्षक बक्षीस असणार आहेत. प्रथम क्रमांकासाठी एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी पन्नास हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी पस्तीस हजार रुपये, पंचम क्रमांकासाठी पंचवीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये आणि सातव्या क्रमांकासाठी दहा हजार रुपये. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी देखील बक्षीस आहेत. प्रथम क्रमांकासाठी नऊ हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी सात हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी पाच हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी तीन हजार रुपये, पंचम क्रमांकासाठी तीन हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी तीन हजार रुपये आणि सातव्या क्रमांकासाठी देखील तीन हजार रुपये. आणि भव्य दिव्य असं मैदान होतं, एक आदत एक बैल मैदान. आणि या मैदानासाठी प्रवेश फी असणार आहे एक हजार रुपये. आणि हे मैदान होते मौजे येतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे भव्यदिव्य असं एक आदत एक बैलचं मैदान. आणि मित्रांनो, सर्व गाडा मालकांनी, चालकांनी या मैदानाचा लाभ घ्यायचा आणि सहकार्य करायचं आहे मैदानासाठी.